शिवजयंती उत्सव मंडळाच्या अध्यक्षपदी संदीप डोंगळे, कार्यकारिणी निवड, उत्सव मोठ्याने. कोगनोळी येथील शिवजयंती उत्सव मंडळाच्या अध्यक्षपदी संदीप डोंगळे यांची एकमताने निवड करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवन येथे शिवजयंती उत्सव निमित्त बैठक घेण्यात आली. अध्यक्षस्थानी मराठा मंडळचे सचिव के डी पाटील होते. ग्रामपंचायत सदस्य दिलीप पाटील यांनी स्वागत करून प्रास्ताविकात शिवजयंती उत्सव निमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार आहेत. त्याचबरोबर भव्य अशी मिरवणूक काढण्यात येणार आहे. यासाठी सर्व युवकांनी सहकार्य करावे असे आवाहन केले. यावेळी उपाध्यक्ष म्हणून सुजित माने, महेश इंगवले, मानसिंग माने, महेश कोकणे, राहुल पाटील, स्वप्नील कोळी, कार्याध्यक्षपदी दिलीप पाटील, सरचिटणीस किरण पाटील, खजिनदार सतीश पाटील, कार्यकारिणी संयोजक म्हणून धनाजी पाटील, रोहित माणकापुरे, संदीप वरुटे, विश्वजित लोखंडे, स्वप्नील पाटील, योगेश पाटील, निलेश मगदूम आदी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी केशव पाटील, रामचंद्र कागले, नरसिंह पाटील, बाळासाहेब पाटील यांच्यासह अन्य ग्रामस्थ, युवक मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.